नमस्कार शेतकरी बांधवांनो, Right Farming या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मिलिया डुबियाची लागवड कशी करावी, का करावी, किती बाय कितीवर करावी, ह्या सगळ्या गोष्टी किंवा याच्यामधून उत्पन्न कसं घेता येईल, या सगळ्या गोष्टींची जवळजवळ मी तुम्हाला बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे व्हिडिओद्वारेच. काही कॉल करतात त्यांना कॉलद्वारे मी बोलतो. ज्या प्लॉटवर मला वेगळं काहीतरी वाटतं की काहीतरी चूक झालेली आहे शेतकऱ्याकडनं, ती बाकीच्यांची होऊ नये म्हणून मी काय मार्गदर्शन करीत असतो. आज मी मुद्दाम हा व्हिडिओ का बनवतोय, कारण कसं असतं मित्रांनो, ही जी प्रोसेस असते ही कशी चालते हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. एक ठराविक रक्कम कंपनीने ठरवून दिलेली असते की त्या रेटमध्ये किंवा त्या रकमेमध्ये आम्ही ते मटेरियल कंपनीपर्यंत पोहोचवायचं असतं. आता हे पोहोचवत असताना होतं काय की त्यामध्ये ट्रान्सपोर्ट किती लागणार आहे, कटिंग लोडिंग चार्जेस किती जाणार आहे, परत आपण तिथं राहत असेल तर जेवणाला काही खर्च होणार आहे का, बऱ्यापैकी हा सगळा खर्च थोडासा टाळला जातो. कारण काय होतं की नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकरी समजून घेतात, आम्हाला राहण्याची जेवणाची सुविधा पण करतात. मग आपली बचत कुठं होते, कुठं पैसा किती जातो, हे सगळ्यांचं कॅल्क्युलेशन केलं जातं. काही प्लॉट असे असतात की तिथं गाडी जात नाही, मग गाडी जात नसेल तर शेतकरी काय करतात आजकाल, पहिलं असं नव्हतं, पहिलं शेतकरी माल काढून देत होते. आज शेतकरी काय म्हणतो, तुमचं तुम्हीच बघा. मग शेती आतमध्ये असते, आम्ही ट्रॅक्टर देऊ, माल तुम्ही बाहेर काढा. विनाकारण आम्हाला ते काम करावं लागतं आणि गरज आहे म्हणून माणूस ते करतोय. तुमच्या शेतामध्ये गाडी जात नाही हा काही आमचा दोष नसतो, पण ते आमच्यावर लादलं जातं. मग त्याला खर्च किती येणार आहे, या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करून एक ठराविक रक्कम ही शेतकऱ्याला सांगितली जाते, ह्या रेटने आम्ही तुमचं मटेरियल खरेदी करू. पण आज ही प्रोसेस का सांगतोय किंवा हे का बोलतोय, तर त्याचं कारण असं आहे की मित्रांनो, मी गेली नऊ वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतोय. महाराष्ट्रामधून मिलिया डुबियाचा खरेदी करणारा जर कोण पहिला माणूस असेल तर तो मी आहे. काहींना पटेल काहींना पटणार नाही, पण बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे की ज्यावेळेस मिलिया डुबिया काय आहे हे लोकांना माहिती नव्हतं, त्या वेळामध्ये मी त्याची खरेदी करत होतो. आज खूप सारे एजंट आलेत, एजंट म्हणण्यापेक्षा व्यापारी आलेत, आणि त्या व्यापारी स्वतःचे एजंट ठेवतात ते आणि एजंट ठेवून शेतकऱ्याचं काय नुकसान होतंय ते फक्त सांगण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवतो. काय होतं, तुमच्याकडे बघा मोबाईलमध्ये प्रत्येकाचे इंटरनेट आहे, यूट्यूब आहे. तुम्ही शेतीसाठी कोणती खतं, औषधं, बऱ्यापैकी काही गोष्टी तुम्ही सर्च करत असता. तसंच मला असं वाटतं की तुम्ही जर मीलिया डुबिया लावलेला आहे ना, तर स्वतः तुम्ही सर्च करा. स्वतः सर्च करून बघा की खरेदी करणारी कोण लोक आहेत, ज्यांच्याशी तुमचे व्यवहार जुळतील त्यांच्याशी तुम्ही व्यवहार करा. पण ज्या वेळामध्ये असं होतं ना की तुम्ही एखाद्याला सांगता, अरे कुणी आहे का बघ, सर तो फक्त बघत नाही तर तो त्याच्यातून कमवतो कमवतो आणि त्याची अपेक्षा एवढी मोठी असते की आम्ही कष्ट करून आम्हाला मिळणार नाही, त्याच्यापेक्षा डबल त्याला पाहिजे असते. मग त्याची अपेक्षा काय की तो म्हणणार की बाबा मला किलो मागं तुम्ही एवढे एवढे द्या, तेवढे तेवढे द्या. मग त्याच्यामधून काय होतं की शेतकऱ्याला आता बघा ट्रान्सपोर्ट ठरलेलं असतं ते कमी करता येत नाही, कटिंग लोडिंग चार्जेस ठरलेले असतात ते कमी करता येत नाही. मग कमी कुठं केलं जातं? तर सगळ्यात पहिलं शेतकऱ्याला फटका बसतो. शेतकऱ्याचा रेट पटकन कमी केला जातो. कशामुळे झालंय की कुणी आहे का घेणार बघ या एका शब्दामुळं. अरे तुम्ही सर्च करा ना, तुम्ही बघा, डायरेक्ट कॉल करा, डायरेक्ट बोला. तुमच्याशी आम्ही काही बोलणार नाही का? आम्ही बोलतो. पण ही जी लोक मध्ये येतात ही फुकट येत नाहीत, तर हे स्वतःचं कमिशन काढतात. ते ते आट ठेवतात आमच्या पुढं की हे असं असेल तरच मग तुम्हाला आम्ही शेतकऱ्याशी तुमची मीटिंग करून देऊ. तोपर्यंत शेतकऱ्याचा नंबर सुद्धा देत नाहीत. मग तुमचं कुठं नुकसान होतंय हे तुम्ही बघा, कारण जे तो कमिशन खाणार आहे तो पैसा आम्हाला तुम्हाला देता येतो. जेणेकरून अहो कष्ट तुम्ही घेतलेलं आहे, तुम्ही त्याला वाढवलेलं आहे, तुम्ही त्याला पाणी दिलेलं आहे. आणि हा फक्त काय की बघ कोण आहे का एवढ्या एका शब्दा खातर तो एवढे पैसे खातो आणि तुमच्यापर्यंत येण्यासाठी आम्हाला त्याला ते द्यावे लागतात. आणि नाही दिले तर तो पुढं काही पुढची बातचीत होऊच देत नाही. तो शेतकऱ्याचं नाव सोडा, इव्हन तो गावाचं नाव सुद्धा सांगत नाही. आणि काही व्यापाऱ्यांनी असे एजंट सोडलेत, त्यांना काय ठराविक कमिशन असेल ते देतात आणि त्यानुसार ती कामं करून घेतात. आणि ह्या कमिशनासाठी तुम्हाला तुमचा रेट कमी तुम्हाला रेट कमी द्यावा लागतो आणि तुमचं नुकसान होतंय. त्याच्यामुळं माझं तुम्हाला हात जोडून सांगणं आहे की एवढं सांभाळलं, कष्ट केलं, सगळे तुम्ही मेहनत घेता आणि दुसऱ्याला विनाकारण पैसे कमवून देण्याचा एक मौका देता. तुमचा सातबारा, तुमचं आधार कार्ड आम्ही घेतो, तुमच्या नावानेच बिल बनवतो, ह्याच्यामध्ये काही नसतं. ह्याच्या अकाउंटला आम्ही एक रुपया पण देत नाही, पण त्याला कमिशन द्यावं लागतं. गाडी लोडिंगला आली की त्याला कमिशन टाकावं लागतं. हे त्यांचे अटी असतात, हे त्यांचे नियम असतात.
सगळे व्यवहार तुमच्या बरोबर होतात, पण हे मध्ये खातात म्हणून तुम्हाला कमी मिळतं. तर ही गोष्ट कुठंतरी टाळता आली तर टाळा आणि शक्यतो मी तर म्हणे शंभर टक्के या गोष्टी टाळाच. कारण हे फक्त फिरतात गाडीवर, टू व्हीलरवर, इकडे तिकडे पन्नास शंभर रुपयाचं पेट्रोल घालवणार, कुठला तरी एखादा प्लॉट घेणार, लगेच युट्यूबला चेक करणार कोण खरेदी करतं, त्या लोकांना कॉल करणार आणि त्यांच्याबरोबर ही लोक डील करतात. काहीही कष्ट न करता कमवण्याचा हा एक त्यांना चान्स मिळालेला आहे. किंवा आपण म्हणतो तुमचं ते तुमची झाडं होती ती कुणी घेतली, त्यांचा नंबर द्या, त्या वेळामध्ये तो शेतकरी प्रामाणिकपणे नंबर देईल. पण हे एजंटद्वारे जर तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचायचं म्हटलं तर समजून घ्या की तुम्हाला आम्ही त्या तुम्हाला जो रेट दिला त्यापेक्षा तुम्हाला आम्ही चांगला रेट देऊ शकलो असतो, पण ह्या लोकांमुळे आम्हाला तुम्हाला चांगला रेट देता येत नाही. म्हणून विनंती एवढीच की जर मीलिया डूबिया असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करणं, डायरेक्ट त्यांच्याशी बोलणं. मी इथं माझा नंबर दिलेला असतो, त्या नंबरवर तुम्ही मला फोटो पाठवा, व्हिडिओ पाठवा, त्याच्यानंतर आपली चर्चा होईल, चर्चा झाल्यानंतर आपला रेट ठरेल, त्याच्यानुसार कसा व्यवहार करायचा ह्या गोष्टी होतील. संपलं ना. काय गरज आहे या लोकांना मध्ये घ्यायची? ह्या लोकांना मध्ये घ्यायचं, मी त्यांच्या विरोधात जाण्याचं कारण म्हणजे गेलं वर्ष दीड वर्ष झालं मी ऐकतोय, प्रत्येक जण कॉल करतो माझ्या पाहुण्याचं आहे, असं आहे तसं आहे. अहो, पाहुण्याचं म्हणतात आणि ह्याचं नाव आडनाव वेगळं असतं आणि त्या पाहुण्याचं वेगळंच निघतं. एक दोन गाड्या जाईपर्यंत आम्हाला कळत नाही, नंतर कळतं की हा त्याचं कोणच लागत नाही, हा एजंट आहे. मग एवढं नुकसान नका होऊ देऊ. थोडक्यात सांगणं एवढंच की समजून घ्या, एजंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचू नका. एजंटद्वारे तुम्ही पोहोचत नाहीत, पण एजंटला आमच्यापर्यंत पोहोचायला लावू नका, तर तुम्ही स्वतः पोहोचा. तुम्हाला मी सांगतो, एक रुपया जरी रेट वाढवून मिळाला त्यांच्यापेक्षा तरी तुम्हाला दहा टनाला दहा हजार रुपये वाढवून मिळतात, वीस टनामागे वीस हजार रुपये वाढवून मिळतात. आणि तोच एक रुपया याला दिला तर तुम्हाला येणाऱ्या रकमेमध्ये दहा ते वीस हजार रुपये कमी येतात. मग काय करायचे तुम्ही ठरवा. एक गाडी दोन दिवसामध्ये कटिंग लोडिंग होतं, हा दोन दिवसामध्ये वीस हजार रुपये कमवतो. मिळायला पाहिजेत का त्याला? जर मिळायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर बिनधास्त ते, ते तोच पद तीच पद्धत वापरा, पण शक्यतो टाळा. एवढंच माझं सांगणं, खास तेवढ्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.